अ, नमस्कार अ, आज अ, मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या सर्व पक्षीय आणि सर्व नेत्यांनी एकत्रित करून एकत्रित मिळून त्याचप्रमाणे ज्या मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत या संघटनांनी एकत्रित बैठक घेऊन ठिय्या आंदोलनाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला. आणि ठिय्या आंदोलन या ठिकाणी सकाळी दहा वाजता सुरू झाल्यानंतर म, बरेच नेते मंडळी सर्व पक्षीय नेते मंडळी आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. मी एक तास दीड तास या ठिकाणी उशिराने त्या ठिकाणी गेलो. परंतु आमच्या स्टेजवरती पंधरा वीस लोक जी काही या ठिकाणी गोंधळ घालत होती त्या संदर्भात मी अनेक लोकांना विचारणा केली की ही मुलं नक्की कोण आहेत? समाजाच्या संघटनांची पदाधिकारी आहेत की आंदोलन करते आहेत? तर त्या ठिकाणी सर्वांनीच मला सांगितलं की ही कोणाच्याच ओळखीची मुलं नाही. आणि ही आवाज तो या ठिकाणी गोंधळ घालतायत. म्हणून दोन वेळा त्यांना आम्ही शांत करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्या हातात माईक सुद्धा हिसकून घेतला. त्यांनी ज्या प्रकारे शिवराळ भाषेमध्ये आणि ज्याप्रमाणे म्हणजे आंदोलन हिंसक व्हावं अशा भावनेने त्यांची जी भाषणं सुरू होती समाजावर समाजातल्या सर्व नेत्यांना समाजातल्या सर्व राजकीय पक्षांना आणि वेगवेगळ्या जमातींनाही या ठिकाणी शिवाशाप करण्याचं काम त्यांचं सुरू होतं. मी त्यांना असं म्हटलं की हे स्टेज आहे हे मराठा आरक्षणाच्या संदर्भात आहे. आणि मराठा आरक्षणावरती चर्चा करा त्यासाठी आपल्या मागण्यावर चर्चा करा विधायक भाष्य करा आणि विधायक चर्चा करा. परंतु इमॅच्युअर अनमॅच्युअर इमॅच्युअर आणि नवीन मुलं हे अतिशय म्हणजे आंदोलनाला वेगळं वळण लावण्याच्या मनस्थितीमध्ये त्या ठिकाणी चर्चा करत असताना मला ते त्या ठिकाणी खटकलं मला पटलं नाही की जी लोक मुळात ज्यांचं वय अठरा आणि वीस वर्षाचं आहे ज्यांनी आयुष्यात कधी नेतृत्व केलं नाही ज्यांना कुटुंबाची जबाबदारी नाही अशा मुलांनी कोणाच्या सांगण्यावरून का या आंदोलनामध्ये गोंधळ करताय या ठिकाणी आम्हाला कळलंच नाही.